नमस्कार, तर आज आपण मस्त कॅफे स्टाईल फेसाळती कॉफी बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत आणि कमी श्रमात, अगदी झटपट दोन मिनटात. तर दोन कप कॉफी बनवणार आहोत. तर दोन चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला साखर कमी आवडत असेल कमी घेतली तरी चालेल. आता कॉफी पावडर टाकून घेत आहोत. ही नेस्केफची कॉफी पावडर आहे. मला जास्त स्ट्रॉंग नाही आवडत म्हणून थोडीशी कमी घेतली आहे. तुम्हाला स्ट्रॉंग आवडत असेल तर जास्त घेतली तरी चालेल. थोडंसं दूध घ्यायचं, गरम गरमच दूध घ्यायचं, थंड नको. आणि मस्त एका मिक्सरच्या साहाय्याने छानपैकी दोन मिनटं घुसळून घ्यायचं. नक्की करून बघा आणि अगदी झटपट होते, जास्त श्रम पण लागत नाही. तुम्ही बघू शकता किती छान अगदी फेसाळली आहे आपली कॉफी. तर आता मस्त त्याच्यात गरम दूध ओतून घ्यायचं. दूध उकळतंच पाहिजे, थंड नको आहे. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर नक्की अशी कॅफे स्टाईल फेसाळती कॉफी नक्की करून बघा. तर बनवून तयार झाली आहे आपली फेसाळती कॉफी. जेवढी दिसायला छान तेवढीच टेस्टला अप्रतिम. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.